हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Nibble. निबलचा मराठीत अर्थ कुरतडणे, कुरतडून थोडे थोडे खाणे, कुरकुटून खाणे, ज्यामध्ये सावध उत्सुकता किंवा जिज्ञासा दाखवणे किंवा हलके हलके कमी होणे होत आहे. निबलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He started to nibble his biscuit. दुसरा वाक्य आहे, Don't nibble at your food if you dislike it. तिसरा वाक्य आहे, Inflation began to nibble away at their savings. चौथा वाक्य आहे, A few studies have begun to nibble at the issue. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.